उद्या होळी पौर्णिमा आणि तुम्हाला होळी पौर्णिमेला आपल्या घरातील अलक्ष्मी निघून जाण्यासाठी, कर्जमुक्ती होण्यासाठी तीन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय जो आहे तो तुमच्या घरातील इलेक्ट्रिक वस्तू असतील, गेलेले बल्ब असतील, खराब झालेल्या घड्याळ असतील, तुटलेल्या चपला, जुन्या चपला, ज्या जुन्या खराब झालेल्या वस्तू आहेत त्या सगळ्या बाहेर काढून फेकायचे. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर काळ्या तिळनं त्यांची नजर काढायची आणि ते तीळ अग्नीमध्ये टाकायचे. तिसरी गोष्ट, एक नारळाची शेंडी असलेला नारळ घ्यायचा, शेंडी आपल्याकडे करायची, देवघरात बसायचं आणि नरसिंह ऋणमोचन स्तोत्र म्हणायचं. ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते संपूर्ण वाचा आणि एकवीस वेळा म्हणायचं आणि त्यानंतर तुम्ही ते नारळ जो आहे तो संध्याकाळी होळीमध्ये टाकायचा. हे संपूर्ण करा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.